तर राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, ह्या आपल्या गाया आहेत. कसं काय? हां, गाया कसं काय आपल्या? एक नंबर आहे का नाही? हां, अरे ही एक, ही कालोडी, हा बा इथे एक, हा बा, हा बा हे खिलारचं आहे, इथं एक. अशा पद्धतीनं हे चालू आहे. गाया कसं काय आपल्या? एक नंबर आहे की नाही? हां, हे आपला असं बारदाना आहे. हा बा कांदे, हां कांदे, कांदे कसं काय? आणि हे पहा आपलं घर आहे. हां, हे आपलं घर आहे. कसं काय घर गरीबाचं. दारात एक तुरीच झाड उगलंय आपाप, ती बी वाकायला लागलंय आता. याला असं बांधून टाकायला पाहिजे रे.
बांधायचंय ना, दोरी पाहावं लागेल त्याला बांधायला.
हां हा ना, ते असं हंगा असं राहिलं पाहिजे. आहे काय?
बांधायचंय ते झाड.
घरापाशी असे झाडं बिडं लावलेले आहेत, तुळस बिळस हे. तिथं ते ॲपल बोरीचं झाड आहे पहा मस्तपैकी. आणि अक्काचं काय चाललंय? काय चालू आहे अक्का?
काय नाही हो, बसले.
बसली का बरं?
हा, मग थकले, बसले.
काय केलं दिवसभर?
वारीला गेले होते.
कुठं?
नेवाशाला.
हा, आज एकादशी ना?
हा.
वारीची एकादशीला गेलती का मग?
हा.
हा का?
हा.
भारी ना मग. दर एकादशीला जाती का?
हा, नाही दर नाही महिन्याची.
महिने.
अरे दर वारीची एकादशीला जाती का मग?
हा.
आणि काही जण तिकडे पुणतांब्याला जाते, त्याचं काय?
देव देवाची ना वारीच करते. तिकडे लोक तिकडं वारी, पैठणचे लोक पैठणला, असं आहे ते.
हां,
पंढरपूरला पौर्णिमेची वारी राहते पंढरपूरला.
आणि ही कोणती वारी राहते मग?
या आमुष्याची येते ना, त्या आमुष्याची वारी राहते एकादशी.
असं आहे का?
हा.
हां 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 हां. मला वाटलं काय भानगडी.
काय करतो मग, आलो थकून.
हं?
लोक लय भेव दाखवत होते, लय पाऊस झाला म्हणे, का ढगफुटी झाली.
हां हां.
म्हणलं काय येऊ आपण, जाऊ दे, वाहून गेलं तरी चालेल. मग जीजीला म्हणले, जीजी म्हणे का नाही बाई ढगफुटी झाली म्हणे, नका जाऊ म्हणे.
<laughs>
मी एकटीच गेले मग, मग आली मागून लगेच.
हां हा का?
हा, ढगफुटी झाली म्हणे.
हां
अहो नंतर आल्या त्या तात्या विचारत होते काय ना, मोठे बाई कुठे आहे, मोठे बाई कुठे आहे, म्हणलं त्या गेल्या. आणि मग तात्याच्या गाडीवर गेल्या जिजी मागून नंतर.
हां, असं आहे का?
हा.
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 पण मग तो झालं का मग दर्शन बिर्शन एकदम ओके मध्ये?
आणि मग किती काय काहीच नव्हतं बुवा. कायची डगफुटी कायचं काय.
हा का?
हा.
बरं बरं. दादा कुठे गेली?
गावात गेले असतील ते, आले ते ना वारीला आलते ना ते.
दादा गावात? हा का?
हा.
हा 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 हा
वारीला आले होते मग मी तेव्हाच बघितलं काय वारीवरून आल्यावर दादाला.
हा.
हा, असं काहीतरी असं.
हा.
हं. कसं काय अक्का?
हो.
<laughs>
गुलाबाच फुलं लय भारी आलेले आहो.
हम्म.
हा
त्या दिवशी ना त्याच्यावर लय मावा पडलेला होता.
हा
पण आहे का ते कपाशील फवारणी केली ना, तेव्हा औषध गुरवलं होतं अर्धा पंप.
हा हा हा
कशासाठी? या झाडांसाठी आणि त्या बोरीसाठी. त्या बोरीला पण लय मुंगळे झाले होते. यंदा लय बोरं नाही आले, मागच्या वर्षी लय बोरं होते.
हा, मागच्या वर्षी लय बरोबर होत.
मागच्या वर्षी लय बोरं होते, यंदा नाही आले लय बोरं. त्याच्यामुळे मग ती ना आता आहे ना त्याच्यावर मावा होता आणि ते मावा अख्खा गेला, लय भारी फुलं आले आता. नाही तर सगळं जळून गेले ते.
हा का?
ती काय ह्या असे फुलं जळवले होते ना, हे काय माव्यानं बरेचसे फुलं जळवले
सकाळी 7-8 पोरं.
हा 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 हा.
हे का, ह्या बरेच फुलं जळवले होते. आता हे मावा गेल्यामुळे हे किती भारी आले.
हम्म
हे खाली पण लय झालं ना झाडांचं.
हम्म हम्म हम्म.
हम्म? खाली पण जास्त झालं. आकाचे ना हात दुखत होते अहो
कशामुळं?
वारीला गेले ना.
हा, वारीनं का हातावर गेली ती का ती?
अहो तुम्ही माझं ऐकू ना घेती नाही पूर्ण.
<laughs> वारीला हातावर गेली का पायावर चालत गेली सांग बरं.
ऐका, हात कशा पाय दुखत आणि हात कशा दुखायला लागले माहिती का?
<coughs> हं?
आत्या म्हातार झाले ना मग बसल्या धरायचं.
तिला कोण म्हातारी म्हणा आता? तू कस काय माझ्या येईल म्हातारी म्हणून राहिली सांग बरं मला.
तेच म्हणते मी म्हातारी झाले. आता म्हणते नाही का हो तुम्ही?
आ अरे पण म्हातारी म्हणायचं ना भाऊ.
अगं मग आता वय झालं ना.
तुम्ही म्हणत नाही का मी म्हातारी झाले आता?
झालं.
नाही, म्हातारी नाही म्हणायचं, वय झालं म्हणायचं.
असं का?
हा, जर का माझ्या हिला म्हातारी म्हणली मग पाय.
बरं बाई, नाही म्हणणार, चुकलं.
हा हा.
मग आहे का ते आहे ना काय करत्या, बसल्या असं धरून वर चढल्या ना,
वय
हं.
त्याच्यामुळे असं गेलं दुखायला लागलं त्यांचं दोन्ही पण. ते आले आले म्हणत होत्या, अगं तुला खोटं वाटत म्हणे, तू माझ्या वयात आली का मग तुला खरं पटत म्हणे.
हा का?
म्हणलं अहो मी काही म्हणलेच नाही खोटं वाटन आणि खरं पटन.
<laughs>
त्याची त्याच सांगून घ्या, त्या आजवरच त्यांची त्याच म्हणून घ्या त्या. इतकं भारी चाललं ते पण. अगं खरंच अगं लई हात तिथं मोहनी राजाच्या मंदिरात पण गेले ना, मग त्यांच्या त्या पायऱ्या ना लय उंच उंच आहे तिथं मोहनी राजाच्या ना.
तिथं वर चढावं लागलं.
हा का?
आणि मग ते असं धरलं आणि जोरात वर चढलं, मग याच्यावर बोजा दिला, म्हणून असं इथं दुखायला आलं त्यांचं असं.
हा हा, असं आहे का?
हा बरं, मग दर्शन कसं काय झाले?
बर बर.
खंब्यात दर्शन झाले का मग?
मग चांगले झाले. नाही ग. 9 वाजले होते ना, कसं काय होईल न 8ला जावं लागत तेव्हा होती.
हा का?
8च्या अगोदर बंद होतं.
आणि किती लांबवर बाऱ्या होत्या?
मस्त लांबवर होते ते. ते शेडगच भरेल इतकं.
हा का? अयो एवढा पावसाच तरी?
हा.
मग जे तुमची कुठं गाठ झाली?
अगं वाळूमध्ये ना अशी जवळ शिपीत वाळू झाली, इतका पाऊस झाला ना ती धुवून निघली.
तिथले का ते पटांगणामधले?
हा, लय भारी झालं, एकदम स्वच्छ वाटलं तिथं.
हां हां
हा ना.
हा.
मग जे तुमची कुठं गाठ झाली?
इथं आपल्या स्टँडवर झाली.
हा का?
हा.
म्हणजे त्या तुम्हालाच पाहत होत्या का?
हा, पांडुरंगाच्या मंदिरातून आले मी आणि तिथून
हां हां हां.
हा.
चला आपण घरावर जाऊ आणि आपलं वरून नजारा दाखवू.
बर.
चल चल चल. माझा दुखतोय पाय, मला येत नाही चढता.
अहो परत गेलो
हां
त्याला बसा पोत आले.
ए चाल.
हा आले.
दोन तीन पोते पाहिजे.
असं आमचं घराच्या वरून पाठीमागं असं वातावरण आहे. हे एक चुलत्याचं घर आहे, गावाकडचं असं वातावरण आहे. त्या तिथं आमची चुलती बसलेली आहे. तेव्हा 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 दिसली का? हा.
काकी लय भारी बसले अहो खुर्चीवर.
<laughs> असं एक आमचं घराचं वातावरण आहे.
हम्म.
भारी आहे ना. हे मोठ्या भावाचं घर आहे, है की नाही?
गावाकडचं वातावरण आहे आपलं मस्त बरं का.
हे बा, असं वड्याला पाणी चालू आहे. काय एक नंबर दिसतंय का नाही सगळं?
हे बघा इतकं बदा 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 पाऊस आला ना.
टोम्प्या, ए टोम्प्या,
टोंपी चाल. ते बघा पाहतोय ते तेव्हा लगेच.
कसा पाहत,
टोंपी चाल चाल रे.
चाल रे.
हाय. हम्म.
असं आहे.
इतकं बदा बदा पाऊस झाला भाऊ बहिणींनो, इतकं परावा वडे नाले एक झाले. हे तर काहीच नाही आता. सकाळ रात्री का असं पूर्ण लेवलने पाणी होतं.
हा का?
ती घरामा पूल आहे ना, ते पूर्ण पुलावरून पाणी चढलं होतं. इतकं पाऊस झाला.
अरे वा.
हा दुपारी ना मग पाणी भरून घेतलंय. टाकी किती कमी झाली काय माहिती, थोडी रिकामी झालेली.
हा हा.
टाकी बिकी भरून घेतली होती. म्हणलं नको परत ताण, बंद बसायला लावलं आणि भरून घेतलं.
हम्म हम्म.
रानातून आले काय मग आता मी आले होते ना रानातून, बघितलं होतं ना.
तू ते घास का हे गवत कापायला आली होती ना?
हा मग गवत घेतलं ना.
हम्म.
नाही.
असं आता हे नजारा सांगा बरं, असं नजारा हा कोणाला पाहायला भेटन का असा?
किती भारी, लय भारी आहे अहो. गावाकडचं वातावरण किती मस्त आहे बघा बरं.
आणि मग हम्म हम्म हम्म.
इकडं पण असं हे काय आता इतकं निघू राहिले अहो, कसं काय काय माहिती.
त्याला प्लास्टर नाही ना मग. आपली गरिबी, आपली गरिबी, त्याच्यामुळं प्लास्टर नाही त्याला, है की नाही?
लईच निघले अहो, लईच निघले असं मग त्याच्यामुळं मग आहे ना. होईन मग आत काय घे घासन पी पाणी करायचं का?
हा हा
होईन, करणारच आहे आपणच, करणार सगळं काम.
हा. असं आपल्या घरापासून असा डांबरी रस्ता आहे.
हा.
इथून हा आमचं गाव टाकळेभान. आमचा पत्ता सांग, पत्ता सांग रे आपला. मुक्काम पोस्ट,
मुक्काम पोस्ट टाकळी भान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, असा आमचा पत्ता.
तालुका, हा श्रीरामपूर नाही, श्रीरामपूर.
श्रीराम.
नाही का?
हे असं आहे आमच्या गावाकडं बघा भावा बहिणींनो,
कसं हे देवा.
किती मस्त वाटतंय ना, आभाळ आलेलं आहे. अहो देवाचे घोडे पण आहे लय, देवाचे घोडे निघलेले.
आणि आम्ही रानात राहतोय. हा देवाचे ना, देवाचे घोडे निघाले का लय पाऊस येतो.
ते पाहते. तेव्हा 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 वड्याच्या अंगात किती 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 कितकं नाही एवढ्या एवढ्या याच्यात पाणी होतं रात्री भावा बहिणींनो, म्हणजे खूपच अशी अर्ध्यापर्यंत भरली होती काय.
ते काय लय पाऊस होता मग.
हा एकदम इतकं थाप असं तिकडं पहा तिकडं पाणीच पाणी पाणीच पाणी, इतकं पाणी पाऊस झाला लई.
हा का
असा पाऊस नव्हता झाला पण यंदा आपल्याला नाही.
या वर्षी. हा
मग पण भारी झालं ना, आत्ता वाटत आपल्याला का चौकडं पाणी झालं, पण पुढच्या उन्हाळ्यात टेन्शन नाही राहत मग पाण्याचं, असं राहत.
तर भावानो बहिणीनो कसं काय,
आज पण आहे का काही काही गावगावाला नाही पाऊस अहो,
अरे काही काही गावं बुडले म्हणे गावाला पाऊस नाही.
नाही ना, काही काही ठिकाण नाही. आता काल आहे का आपण लोणीला गेलो होतो ना, तुम्ही केस पेपर काढायला गेले का, तेव्हा एक वैजापूरच्या आजी भेटल्या.
हां
आजी मला म्हणे तू कुठं आलची ग, म्हणलं आम्ही टाकळीभानचे. म्हणे कुठं आलं, म्हणलं श्रीरामपूर जवळ. मग म्हणे का पाऊस आहे का, म्हणलं आम्हाला लय पाऊस झाला म्हणलं 2-4 दिवसापासून सारखा पाऊस होतो. ती म्हणे बाई आम्हाला तर अजून आम्हाला पाणी नाही अजून, म्हणजे असं चिखल होईना असं सुद्धा पाऊस नाही झाला.
हा जाऊन द्या, येईन सगळीकडे होईन.
हां तेव्हा ते आजी सांगत.
तर भावानो बहिणीनो आजचा ब्लॉगिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
राम राम.